दिवाळीत साखरेची तब्येत गोड ठेवण्याऐवजी आता लोक आरोग्यदायी पर्यायाकडे वळत आहेत. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत ड्रायफ्रुट्स मार्केटमध्ये यंदा तब्बल 9,000 टन सुकामेव्याची विक्री झाली आणि यामधून तब्बल 550 कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे. ड्रायफ्रूटच्या दुकानांचे ग्राहकांची गर्दी, आकर्षक बॉक्स, काजू, बदाम, खजूर यांना ग्राहकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे यंदा मिक्स ड्रायफ्रुट्स बॉक्स दिवाळी गिफ्टसाठी सर्वाधिक पसंतीचा ठरला. कोरोनानंतर लोकांनी आपल्या आहारात आरोग्याला प्राधान्य दिलं, त्याचाच परिणाम सणासुदीच्या खरेदीत दिसून आला. गोड मिठाईऐवजी सुकामेव्याची मागणी प्रचंड वाढली. खजूर 3085 टन, बदाम 2215 टन, काजू 1779 टन, खारीक 1013 टन, पिस्ता 390 टन, अक्रोड 232 टन, अंजीर 166 टन. सणकाळात बाजार समितीतूनच ग्राहकांनी खरेदी करण्याला प्राधान्य दिलं. 250 रुपयांपासून ते 2500 रुपयांपर्यंतचे आकर्षक पॅकिंग असलेले ड्रायफ्रूट बॉक्स विकले गेले. व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की ग्राहकांचा ट्रेंड बनतोय, मिठाईपेक्षा सुकामेव्याचं गिफ्ट देणं आता सर्वांना आवडतंय. दरम्यान एका महिन्यात बाजार समितीत 7203 टन साखरेची विक्री झाली आहे. घरगुती फराळ आणि हॉटेल मिठाईसाठी ही मागणी वाढल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं. म्हणजेच या दिवाळीत गोडवा टिकून राहिला, पण तो साखरेचा नव्हे तर आरोग्यदायी सुकामेव्याचा.